शुभ सकाळ मित्रांनो, आज आपली मॉर्निंग ड्युटी आहे. पावणे सात वाजले ते आणि चला फ्रेश वगैरे होऊन आता ड्युटीला जाऊ. ड्युटीला जायला रेडी झालो आहे आणि चला आता बघू नाश्त्याला काय खाली. आणि आता आपण चेक इन केलं आहे आणि नाश्ता वगैरे झाला आहे. चला आता जाऊ वॉर्डमध्ये डायरेक्ट. जस्ट आता आपली ड्युटी झालेली आहे आणि आता आपण चेकआउट करून चाललोय घरी. आता आपल्याकडे पूर्ण दिवस पडलाय. आपली मॉर्निंग ड्युटी झाली होती आणि आपल्याकडे आता टाईमच टाईम आहे ना, कारण का दोन वाजता ड्युटी झाल्यानंतर डायरेक्ट आता उद्या इव्हिनिंग आहे, तर संध्याकाळी जाऊ जिमला. तेवढ्यात एक काम आहे माझं आणि तुम्हाला पुण्याचं एकदा फेमस रोड तिकडे घेऊन जातो. तुम्ही ओळखलाच असेल, त्यातले हुशार आहे तुम्ही. चला, मेट्रोमधून चाललो होतो तर एक मुलगा दिसला. ते स्वतःचं क्रिकेटचं किट आणि त्याची ती धडपड पाहून अक्षरशः मी भारावून गेलो. म्हणजे कन्सिस्टन्सी बघा ना, किती वय त्याचा. पुणेकरांनो घ्या आता ऑक्सिजन, कसं आहे टेकडीवरचं सोडा, आता तुम्ही खाली आलाय रस्त्यावर. रस्त्यावर ट्रॅफिक बघा, पूर्ण रॅल्या, डीजे, गुलाल, नुसते दारू बिरू पार्ट्या, मोकार मजा. खाली सामान्य नागरिक गेला मेला काही घ्या. असू द्या, सवय झाली पुणेकरांना. आणि आज आपल्या महाराजांची धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होता, तर त्यांना विनम्र अभिवादन. झुडिओमध्ये आलो होतो जरा शूज वगैरे बघायला. कसं वाटतोय हा शूज? हां, धतिंग आहे का? का चुत्या दिसतोय? अरे काय मला तर नाही पटला. झुडिओमध्ये जरा टी शर्ट वगैरे ट्राय करायला, कारण शर्टच नव्हते राहिले रे आपल्याकडे. तर हा कसा वाटतोय? एम साईज आहे, एकदम जास्त फिट पण नाही होते, सुटेबल आहे. आणि पॅन्ट आहे, सूट करते एकदम मस्त आहे ना. पॉईंट सिक्समध्ये दाखवतो, एक मिनिट. पुणेकरांनो कसं आहे ना, हेच पाहिजे होतं ना तुम्हाला. घ्या ट्रॅफिक घ्या आता, घ्या. झालं इलेक्शन संपलं त्याचं.
आज आपण जेएम रोडला आलो होतो, थोडं काम होतं त्यामुळे जिमला जायला काय आज जमलं नाही आणि खूप उशीर झाला इकडे. तर आता चाललोय रूमवर. आता सध्या तुम्ही बघू शकता मागे रोड आहे आपला, जेएम रोड, जंगली महाराज रोड. तर चला भेटू डायरेक्ट जेवायला मेसवर.
आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवण मेस आहे ना एवढं भंगार होतं, काय करणार आहे पण आता बाहेरून आणायला मला काही सुचलं नाही, म्हणलं मेसला जाऊनच जेवूया. पण चला, जे काय झालं ते आजचा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण तुमच्या भावाचे ब्लॉग तुम्हाला बघायचे, सपोर्ट करायचा आहे. आणि आता थोडीफार एडिटिंग करणार आहे आणि मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching, bye.